बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्यात जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. आज सत्तावीस सप्टेंबर रोजी कोकण, घाटमाथा, मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने काही ठिकाणी दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. पावसाचा जोर वाढणार असल्याने आज सत्तावीस सप्टेंबर रोजी ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात विजांसह जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड मधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतलाय. मान्सूनच्या परतीची सीमा वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूरपर्यंत असल्याचं हवामान विभागातर्फे सांगण्यात आलंय.